सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Professional makeup artist Deepali Raut यांच्या जान्हवी मेकअप अँड ब्युटी स्टुडिओचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. कोणताही व्यवसाय सुरू करायला धाडस लागतं आणि ते धाडस दीपाली राऊत हिनं केलंय. तिनं खूप ॲडव्हान्स कोर्स केल्यामुळं नक्कीच तिला या व्यवसायामध्ये यश मिळेल अशी माझी खात्री आहे, असं माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी म्हटलंय. राहुरीतील professional makeup artist Deepali Kishor Raut यांनी राहुरी शहरातील मटगल्ली येथील सिन्नरकर किराणा दुकानासमोर Janhavi makeup and beauty studio सुरू केलाय. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर उषाताई तनपुरे, सुजाताताई अरुण तनपुरे, राजश्री रावसाहेब तनपुरे, प्रभावती तनपुरे, सायली तनपुरे, देवयानी तनपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी फीत कापून या Janhavi beauty parlour and makeup स्टुडिओचं उद्घाटन केलं. या ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून अत्याधुनिक सुविधांचा लाभ राहुरीतील महिलांना मिळणार आहे.
आज दीपाली राऊत यांनी चालू केलेलं जान्हवी मेकअप आणि ब्युटी स्टुडिओ या दालनाचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालेलं आहे. हे व्यवसाय हा चालू केल्याबद्दल मी दीपालीचं खूप अभिनंदन करते. यासाठी सुजाताताई तनपुरे, राजश्री तनपुरे, प्रभाताई तनपुरे आणि देवयानी तनपुरे या सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या वतीने मी दीपालीला खूप शुभेच्छा देते आणि तिचं अभिनंदन करते. एक व्यवसाय चालू केला आणि कोणताही व्यवसाय चालू करायला खूप धाडस लागतं, ते धाडस तिने केलेलं आहे आणि तिने खूप ॲडव्हान्स असा कोर्स केल्यामुळं नक्कीच तिला ह्या व्यवसायामध्ये यश मिळेल अशी माझी खात्री आहे. पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने दीपालीचं अभिनंदन आणि खूप शुभेच्छा.
आलेल्या मान्यवर महिलांचा यावेळी हळदी कुंकू देऊन सन्मानही केला गेला. वनिता सचिन राऊत, अनिता अमोल राऊत यांनी तिळगुळ आणि हळदी कुंकू देऊन उषाताई तनपुरे, सुजाताताई तनपुरे तसेच मान्यवर महिलांचं स्वागत केलं.
इथं bridal makeup, HD makeup, 3D makeup, hair spa वगैरे, hair light, keratin, straightening, machine treatment ह्या सगळ्या सोयी इथं उपलब्ध आहेत. आणि वेळात वेळ काढून वहिनी, सुजाता वहिनी, उषा वहिनी सगळ्या तुम्ही आल्या, तुमचा खूप अनमोल वेळ मला दिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं आभार मानते मी. आणि आता तुमचे पाय माझ्या म्हणजे पार्लरला लागले तर माझं चांगलंच होणार आहे, खात्री आहे मला, कारण की तुम्ही जिथं जा तिथं म्हणजे चांगलंच होतं <laughs> आणि माझं पण चांगलंच होणार आहे, कारण की तुम्ही आल्या, तुमचा अनमोल वेळ मला दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप मी आभारी आहे.
याप्रसंगी लता गुलदगड, जयश्री गुलदगड, अनिता भास्कर, माधुरी तनपुरे, प्रांजल पवार, सुनीता सिन्नरकर, स्वाती नवले, सोनाली नवले, सुवर्णा नवले, माधुरी मुसमाडे यांसह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.